तर मित्रांनो, ही हाय आज बघा तुम्हाला दाखवते, ही धाकटी मामी हाय आमची. आणि ही पहिल्यांदाच बघताय तुम्ही, ही हाय तर मामा आहे माझा, <laughs> धाकटा मामा आहे ही मामा. आणि इकडे बघताय तुम्ही, ही मेहुणा मेहुणा आहे तर बघा दोघं. माझा चुलता आहे मित्रावर, ही चुलता आहे ही मेव. नमस्कार मित्रांनो, ही सगळीजण बघताय, ही मामा आहे, मामा मामी आहे ती तिकडे, ही चुलताय धाकटा, इकडे सगळी फॅमिली आहे. चालली ती आता निवत दाखवायला. पावसानं रे राडा केला या. चालली ती बघा आता निवत दाखवायला. ए दादू भाव, त्याला नेऊन पावसा पाण्यात आता त्याचं काय काम नाही.
चला येत आहे का मला कुठून निवत दाखवायचं काहीच माहित नाही.
बर बर चालतंय, काय अडचण नाही. मामीने हाणलं पण काय होत नाही एवढं, त्याला काय होतंय. <laughs> ए चल पिल्या, कपडे आणली ती कोबली, लय कोबली आली बाबा आज पिल्याला माझ्या.
ओ बाया.
तर मित्रांनो, घरात झालाय सगळ्या धुराचा कोट इकडं चाललं आहे. हे बघा, इकडं ही राडा असा. आता हे आपलं बघूया शिजलं या, आता टाकूया भाजी फिजी मस्तपैकी. पावसानं लय घोटाळा केला मित्रांनो. पाऊस नसता का नाही मग काय नव्हतं बघा. आय झालं का सगळं? चला चला भाजी घेऊ टाकून शिना. मुटका इसूर घ्या आपला. हो घ्या चला. आईच्या मागं पण लय कोण आहे नवीनच दिसतंय आज. बळकाभर कोण आहे आज? हा <laughs> तुम्ही म्हणचाल आज कुठं आली कुठं नाही, तुम्हाला सगळी परिसर ओळखू येतं या. आज आपण आलोय आपल्या माहेरात. ही आहे त्या माझ्या बारक्या मामी आणि ही मामा आहे बारक अंकू मामा. आम्ही म्हणतो बारक्यापणापासून ह्या मामानं.
राम राम.
फोटो घेतला की काय?
बस. ए होय का? ए
घेऊ दे की एक फोटो, काय होतंय?
काय होतंय? काय नाही होत.
काय होतंय? हा? उभं राहा घे इथं, थांबा घे. एक फोटो घेऊ दे की रगील पैकी. नका का फोटो घ्यायला? घ्याय पाहिजे का नाही? एक चांगला फोटो बनतोय, बनतोय का नाही मित्रांनो सांगा तुम्ही. आ तर वळका बरी कोण आहे? आ ही हाय एकीकडं आजी पण आणि एकीकडं मावशी पण, दोन नाते आहेत ती आमची. आ? आता काय का बसायचं, काय बोलत नाही ती माझ्या पुढे, नुसतं अशी खुनवा खुनवी करते ती. मित्रांनो, कार्यक्रमामुळे सगळी एकत्र आली ती या. आणि अशी एकत्र आल्यामुळे सगळ्याला भारी वाटतं या. ही म्हणजे आज जावळ असल्यामुळं आली ती. आता ही ओळख करून देते कोण आहे ती. ही आहे माझी मावशी पण आणि ही माझ्या आईची आहे सासू पण. मावस बहिणी पण आहे त्या दोघी जणी आणि सासू सुना पण आहे त्या दोघी जणी. दोघीकडं नातं आहे ती व दोघीची, पण त्या सासू सुनाचं नातं निभवत नाही ती. ती नातं कोणचं निभवते त्या बहिणीचं, बहिणी बहिणीचं नातं निभवते त्या. आता बहीण बहिणीला तांब्या भरून घेऊन आली ह्या इकडं. आईची तर बघा तुम्ही अवस्था अशी झाली या. सकाळ धरणं कामं चालू आहे ती, पै पाहुणी येते ती या, पोरग रडतं या.
इकडं पाणी दिसत दिसत नाही.
ह्या बघा इकडं कसं आहे.
मग काय करा की पैसे 5-6. मित्रांनो, असं असतंय बघा गावाकडलं वातावरण हे कसं आहे बघा. आणि पप्पा, कसं वाटतंय आज सगळी पै पाहुणे आले ती, सगळे आले ती?
बोला. नमस्कार मित्र हो.
सगळे आल्यामुळे भारी वाटतंय पप्पाला. आणि कार्यक्रमाशिवाय सगळे एकत्र येत नाही ती, कशाच्या का होईना निमतानं सगळी एकत्र येते ती, त्यामुळे भारी वाटतंय या. आज सगळं घर म्हणजे सगळं घर एकदम पूर्णपणे भरलेलं आहे.
बेस्ट वाटतं बघा.
असं असल्यावर
असंच असावं आणि सगळं आनंदात असावं.
आनंदात असावं. दादू, कुठं चाललाय? तर मित्रांनो, आपल्या घरापाशी वातावरण मी ह्याच्या आधी तुम्हाला दाखवलंय का नाही माहिती नाही, पण इकडं असं वातावरण आहे बघा. इकडं आपलं झाडं ही मोठी मोठी आहेत इकडं, म्हणजे जरा भारीच वाटतंय बरं का इकडं. गावाकडलं वातावरण वेगळं असतंय. आता चाललाय दादू घेऊन शिना पिल्याला दावा हे काय त्या खायला आणायला आहे ना. घामोळे आले ते. पिल्या कुठं चाललाय तू?
हो आजोबा न्यायला पाचशे रुपये.
दुकानला चाललाय? पैसे दिले तू? पैसे कोणी दिलं? कोणी दिलं? कोणी दिले ते पैसे?
बाबान.
बाबांनी दिलं का? मुका दे आपल्या हाताला. जावा मग, या जावा. दे पैसे, त्याचं त्याचं पैसे.
पाडल दाद्या.
बरं पाडल, जावा तिथे घ्या, जावा खायला.
चला. नाही दिसत.
कसं वाटते बघा मित्रांनो, कुठल्या तर कार्यक्रमाशिवाय माणसं सगळी एकत्र येत नाही ती, एकत्र आल्याशिवाय माया प्रेम वाढत नाही. असंच सगळ्यांच्यात असावं असं वाटतं मला पण. सगळ्यांनी एका जुटीनं एका ह्यानं राहावं. डोळ्याकडे बघून माणसानं ओळखावं की बाबा त्याच्या मनात काय चाललंय मित्रांनो. आ आता ह्यांनी आले तर बघा बाहेर, आणि ह्यांचं डोळं कसं झालं ते बघा. हा.
तर मित्रांनो, ह्यांचा काही कार्यक्रम होत नाही. काढले सूप, म्हणजे आपल्या गावाकडल्या भाषेत मिठाचं पाणी. आणि मटण एवढं आहे बाबा.
ती काय तुझं त्याला किटली मटण काढलं मित्रांनो, हा त्याला किटली इकडं आहे.
तर आता टाकायचे फोडणी. काय काय टाकते काय काय नाही बघूया आपण. आणि पातेलं बसलंय ते कसं बसलंय बघा. हे बघा, दोन ह्याच्यावरच ठेवलंय, तिसऱ्यावर ठेवलं नाही, म्हणजे परत आपलं बराबर काम होतंय.
बसलंय ना बघा की.
तर या पातेल्याला जास्त हलवून चालत नाही. चला बघा, हे पहिल्यांदा गेलं तेल.
बास का तेल
बास झालं, बास की.
हा बास की है ना, ते काय करायचं?
हां, तर एवढा इकडे तेल गरम व्हायला लागले, चरचर वाजायला लागले. आता यात जाणार आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. जाहिर आहे की तर बाबा हे लागलं वाजायला.
बाजून घेते की. मित्रांनो, जरा घरात माणसं असल्यामुळे कालवा आहे बरं का जरा. तुम्ही म्हणता कालवा कशाचा आहे, आता पै पाहुणे सगळे आल्यानंतर ना बोलणं चालतं तर चालू होतं.
आणि तुम्हाला मसाला काय काय आहे ते पण दाखवतो, कारण परत तुम्ही म्हणसाल काय काय टाकलं.
मसाला ती का तिथं घेतलाय आपला.
एवढं हे आपलं मोठका इसूर आणि ते खोबरं, त्याच्यापेक्षा दुसरं काय देखील नाही. कसा धूर लागतोय, धूर कसा लागतोय.
हा, अहो दूर लय लागतंय वाईट.
भाजी करणाऱ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं.
हा,
भाजी करणाऱ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं.
येळ म्हणजे झालं घेऊन लेकराचं एवढं कसं तरी आहे. जरा उशीर लागत दिवसा आपल्याला जायला जरा दिवसा. पण आता बघावं लागतंय, सगळंच बघावं लागतंय मित्रांनो. एखाद दिवस ऍडजस्ट करावं लागतंय ना सगळ्या लेकराचं.
करावं लागतंय.
हा,
आता एवढी लेकराची आत्या लागली तळमळाय म्हणल्यावर मग तेवढं ऍडजस्ट करावंच लागणार की.
असू द्या अहो, माझ्यासाठी जरा उशीर होईल.
चला एवढं
तर मित्रांनो भाजलंय बरं का, आता चर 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 करायला लागलंय. एवढं सगळं टाकू का?
आता भाजी किती करायची त्याच्यावर राहील ना.
मसाला घेतो सगळा असा भाजून.
जाऱ्या घे. एवढा कसं झालंय तर आता वता मिठाचं पाणी थोडंफार कोणाला तिखट चालत नाही त्याला काढून ठेव, बाकीचं बघ मग.
हा,
तर एवढा गेलं सू.
ठेवतो पाणी.
पाणी
अजून ठेवू.
तुला वाटायचं आहे आज.
मिठाचं काढून ठेवलंय पाणी,
मिठाचं पाणी लई नाही ठेवलं.
मग काढून ठेव की.
बघू लागले एक बाटली मिठाचं पाणी.